Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. उन्हाळा जसा वाढत चालला आहे तशी राजकारणाची गरमीही वाढत चाललेली आहे. अर्थात आज पहिल्या फेरीचं मतदान पार पडलेलं आहे, मात्र लोकांनी उत्साह फारसा दाखवलेला आहे दिसत नाही आणि निवडणूकही रंगताना दिसत नाही. याची काय कारण आहे याची चर्चा आपण पुढच्या काळात करायला पाहिजे, कारण मतदारांचा जर निवडणुकीमधला रस कमी झाला असेल तर ती अत्यंत चिंताजनक गोष्ट आहे. मात्र आज आपण चर्चा करणार आहोत नारायण राणे यांच्या उमेदवारीबाबत. मित्रो, आपल्या मित्रपक्षाचे पंख किंवा पाय कसे कापायचे या कलेमध्ये भारतीय जनता पक्ष तरबेज आहे. गोव्यापासून अगदी आसामपर्यंत वेगवेगळ्या राज्यातली उदाहरणं याबाबत देता येतील. मात्र महाराष्ट्रामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये हे भारतीय जनता पक्षाला कधीही शक्य झालं नव्हतं. शिवसेना भाजपच्या युतीमध्ये ठाकरेंच्या म्हणजे बाळासाहेबांच्या काळामध्ये शिवसेना हा मोठा भाऊ होता आणि तो मान शिवसेनेला प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी दिला होता. पण बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर हे चित्र बदललं आणि भाजपने शिवसेनेला काहीशी दुय्यम वागणूक द्यायला सुरुवात केली, विशेषतः 2014च्या लोकसभा निवडणुकीनंतर आणि मोदींच्या आगमनानंतर. त्यामुळेच उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये अनेकदा संघर्ष निर्माण झाले आणि त्याची परिणिती 2019ला युती तुटण्यामध्ये झाली, हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. मात्र आता परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. शिवसेना फुटल्यानंतर आणि राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे भारतीय जनता पक्षाचे मांडलिक झालेले आहेत. त्यामुळे भाजप स्वतःच्या मनाला जे हवं ते करू शकतो. याचं ताजं उदाहरण आहे सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघात जाहीर झालेली नारायण राणे यांची उमेदवारी. नारायण राणे हे भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर कमळ या चिन्हांवर निवडणूक लढवणार आहे, ते लक्षात घ्या. म्हणजे एका अर्थाने भाजपने नारायण राणेंच्या काट्याने शिंदेंच्या सेनेचा काटा काढलाय असं म्हणायला पाहिजे. गंमत बघा, दोघंही मूळचे शिवसेनेचे नेते आहेत. राणेही पूर्वाश्रमीचे शिवसेनेचे नेते आणि एकनाथ शिंदे ही अजूनही त्यांच्या स्वतःच्या, म्हणजे ते ज्याला ओरिजिनल शिवसेना म्हणतात, निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलेल्या अशा शिवसेनेत आहेत. उद्धव ठाकरेंची शिवसेना वेगळी आहे, ती लढते आहे. परंतु कळसूत्री बाहुल्यांप्रमाणे त्यांचे सगळे जे प्रयोग आहेत ते भाजप करतोय. या दोघांची सूत्र, राणे आणि शिंदे या दोघांची सूत्र, या दोन माजी शिवसेना नेत्यांची सूत्र ही भारतीय जनता पक्षाच्या हातात आहे. इतकं राजकारण बदललेलं आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग हा मतदारसंघ अस्तित्वात आला 2008 साली. 2009ला इथे नारायण राणेंचे पुत्र नितेश राणे निवडून आले असले तरी त्यांनी फारसा काही प्रभाव पाडला नाही. त्यांची कामगिरी अत्यंत निराशाजनक होती. 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये भाजप सेनेचे उमेदवार विनायक राऊत, जे शिवसेनेचे उमेदवार होते, त्यांनीच ही जागा जिंकली. मात्र मुळात हा जेव्हा मतदारसंघ आधीचा होता, म्हणजे 1957 सालपासून हा जेव्हा राजापूर मतदारसंघ होता, तुम्हाला आठवत असेल, राजापूर हा इतका छोटा मतदारसंघ होता की त्याचा निकाल सर्वात आधी यायचा. तर 1957 सालपासून हा मतदारसंघ समाजवाद्यांकडे होता 1991पर्यंत. आधी नाथ पै हे इथले खासदार होते, त्यानंतर मधु दंडवते हे खासदार होते. 1991 साली या मतदारसंघाचं चित्र बदललं. याचं कारण शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी इथे उमेदवार उभं करायचं ठरवलं. त्याआधी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे मधु दंडवते यांच्या उमेदवारीला पाठिंबा द्यायचे. या दोघांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. 1966 साली शिवसेनेच्या जन्मानंतर शिवसेनेची पहिली युती ही मधु दंडवतेंच्या प्रजा समाजवादी पक्षानेच केलेली होती. मात्र 89, 90, 91 या 3 वर्षामध्ये बाळासाहेब ठाकरेंचं मन बदललं. केंद्रामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या, एका बाजूला मंदिराचं आंदोलन, दुसऱ्या बाजूला VP सिंगने मंडल आयोग आला, त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंनी आता जनता दलाला पाठिंबा द्यायचा नाही असं ठरवलं आणि मधु दंडवते यांच्या विरोधात वामनराव महाडिकांना उभं केलं. या राजापूर मतदारसंघात पहिल्यांदाच विरोधकांच्या मतांचं विभाजन झालं आणि त्याचा फायदा काँग्रेस पक्षाला झाला. 1991 साली मधु दंडवतेंचा पराभव झाला, ते चक्क तिसऱ्या नंबरवर गेले आणि इथे काँग्रेसचे सुधीर सावंत निवडून आले. पण मुख्यतः हा मतदारसंघ शिवसेनेचाच, कारण पुन्हा एकदा 1996 साली इथे शिवसेनेचे सुरेश प्रभू निवडून आले.
96, 98, 99 आणि 2004 या चारही लोकसभा निवडणुकामध्ये सुरेश प्रभू विजयी झाले. 2009ला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे निलेश राणेंनी त्यांचा पराभव केला. त्यामुळे मी म्हणतोय की मुख्यतः 1996पासून, खरं तर 91पासूनच, पण त्यावेळेला फायदा काँग्रेसला झाला होता, 96पासूनच या मतदारसंघावर शिवसेनेची छाप आहे. हा मूलतः शिवसेनेच्या समर्थकांचा म्हणा किंवा पाठीराख्यांचा म्हणा असा मतदारसंघ आहे. यावेळी पहिल्यांदाच तो भारतीय जनता पक्षाकडे जाणार आहे किंवा भाजपने इथे आपला उमेदवार दिलेला आहे. भाजपचं कमळ चिन्ह इथे दिसेल, कमळ चिन्हावरचा उमेदवार इथे दिसेल. शिवसेनेचा धनुष्यबाण जो आता सध्या शिंदेकडे आहे तो दिसणार नाही. इथे आता जी काही शिवसेना या मतदारसंघामध्ये, म्हणजे राजापूरचा मतदारसंघ झाला, सिंधुदुर्ग रत्नागिरी या मतदारसंघामध्ये जी काही शिवसेना आता शिल्लक आहे ती उद्धव ठाकरे यांच्या मशालीच्या रूपाने विनायक राऊत हे त्यांचे उमेदवार आहेत. विनायक राऊत यांनी नारायण राणेंवर मात केली तर इथली शिवसेना ही मशालीची शिवसेना आहे असं म्हणता येईल. पण सध्या तरी धनुष्यबाण हे चिन्ह जे आहे शिवसेनेचं ते या मतदारसंघातल्या EVM मशीनवरून गेलेलं आहे. यापूर्वी असं कधीही घडलं नव्हतं. शिंदे कायम सांगत होते की धनुष्यबाण आम्हाला मिळालेलं आहे, बाळासाहेब ठाकरेंचं धनुष्यबाण आहे, पण तेही त्यांना इथे टिकवता आलं नाही. भारतीय जनता पक्षाने त्यांच्याकडून खेचून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या एका माजी शिवसेना नेत्याला नारायण राणेंना आपला उमेदवार केलेला आहे. भारतीय जनता पक्ष फार विचारपूर्वक आपल्या राजकीय खेळी खेळतो. भाजपने जेव्हा नारायण राणेंना आपल्या पक्षात प्रवेश दिला तेव्हाच हे किती उपद्व्यापी आहेत, हे काय काय करतात या सगळ्याची माहिती भाजपच्या नेतृत्वाला होती. परंतु कोकणामध्ये शिरकाव करायचा असेल तर आपल्याला कोणतं तरी बडं प्रस्थ गळाला लावलं पाहिजे याचा विचार करून किंवा हे मनाशी घेऊन भाजपने राणेंना पक्षामध्ये घेतलं आणि राज्यसभेची खासदारकी दिली गेली. त्यापूर्वी राणे चांगले जायबंदी झाले होते. एकतर ते कुडाळमधून निवडणूक हरले होते वैभव नाईक यांच्या विरोधात 2014 साली आणि त्यानंतर बांद्र्यामधून पोटनिवडणूक त्यांनी लढली होती काँग्रेसच्या तिकिटावर, तीसुद्धा त्यांना हरावी लागली होती. सपशेल त्याच्यामध्ये मार पडला होता त्यांना शिवसेनेच्या उमेदवाराकडून. त्यामुळे जायबंदी अवस्थेत असताना राणे तिथे गेले.
त्यापूर्वी निलेश राणे जे खासदार होते त्यांचा पराभव झाला होता, दोनदा पराभव झाला होता. आता फक्त नितेश राणे हे कणकवलीचे आमदार आहेत, एवढंच राणेंचं अस्तित्व आहे या मतदारसंघामध्ये. पण भारतीय जनता पक्षाची नजर या मतदारसंघावर फार पूर्वीपासून होती. तुमच्या लक्षात असेल तर भाजपच्या अनेक नेत्यांनी या मतदारसंघामध्ये शिरकाव करण्याचे प्रयत्न केले. यामध्ये सध्या दिल्लीमध्ये बसून अमित शहांना जे मदत करतायत ते विनोद तावडे आहेत. विनोद तावडेंनी अनेकदा आंबा महोत्सव वगैरे असे कार्यक्रम घेऊन कोकणावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यांना काही शक्य झालं नव्हतं. राणेंना प्रवेश दिल्यानंतर हे कसं शक्य करायचं या विचारात भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणजे विशेषतः अमित शहा हे होते. मोदींचा आशीर्वाद तर अर्थातच अमित शहांना होता. त्यामुळे राणेंना राज्यसभेत घेतलं, राणेंना मंत्रिपद दिलं, पण राणेंचा प्रत्यक्ष उपयोग मात्र केला जात नव्हता. मंत्री म्हणून राणेंची कामगिरी निराशाजनक होती. लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये खासदारांच्या प्रश्नांनाही ते उत्तरं देऊ शकत नव्हते. त्यामुळे मोदीही त्यांच्यावर खुश नव्हते. पण अमित शहानी सहनशक्ती दाखवली, पेशन्स दाखवला. आत्ता हा पेशन्स कामाला आलेला आहे, कारण यावेळेला राणेंची राज्यसभेची मुदत संपली होती आणि राणेंना पुन्हा राज्यसभेत घ्यायला मोदी आणि शहांचा स्पष्ट नकार होता. राणे आता येतील तर लोकसभा निवडणूक लढवूनच येतील हे मोदी शहानी पक्कं ठरवलेलं होतं. एक तर राणे स्वतःच्या ताकदीवर निवडून येतील किंवा पराभव झाला तर घरी बसतील, म्हणजे अडगळीत जातील. हे त्यांचं धोरण होतं, ही त्यांची रणनीती होती. मित्र हो, राणेंनी सुरुवातीला राज्यसभेचं तिकीट गेल्यावर राणे नाराज झाले. आपल्या मुलाला तिकीट मिळालं असतं निलेश राणेला पुन्हा तर त्यांना आवडलं असतं, पण निलेश राणे दोनदा हरले होते 14 आणि 19 निवडणुकीत, त्यामुळे पुन्हा त्यांना तिकीट मिळण्याची अजिबात शक्यता नव्हती. मध्यंतरी त्यांनी राजकारण संन्यासही जाहीर केला होता आणि नितेश राणे हे मुक्ताफळं उधळत महाराष्ट्रात फिरत असतात, त्यामुळे त्यांना खासदारकीचं तिकीट देणं म्हणजे पदरामध्ये विस्तव घेणं असा प्रकार आहे, त्यामुळे तेही होणार नव्हतं. त्यामुळे मोदी आणि शहा, विशेषतः अमित शहांचा हा आग्रह होता की नारायण राणेंनीच ही निवडणूक लढली पाहिजे. नारायण राणेंनी सुरुवातीला नकार दिला, प्रकृतीचं कारण देऊन वगैरे वगैरे, ते तयारच नव्हते. पण अमित शहानी एवढा दबाव आणला की शेवटी त्यांना मान्य करावं लागलं की मी भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर आणि कमळावर निवडणूक लढवीन, हे त्यांना मान्य करावं लागलं. या जागेवर मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे शिवसेनेचा अधिकार होता, त्यामुळे शिंदेंनी अधिकार सांगितला. विनायक राऊत हे उद्धव ठाकरेंच्या सेनेमध्ये आहेत, पण मुळात ही शिवसेनेची जागा असल्यामुळे ती आपल्याला मिळाली पाहिजे असा शिंदेंचा आग्रह होता आणि ज्यामध्ये काही अयोग्य अजिबातच नव्हतं. याचं कारण इथे या मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ आहे, तुम्ही जर बघितलं तर त्यामध्ये 2 आमदार हे शिंदेंच्या शिवसेनेकडे आहेत. आधी ते उद्धव ठाकरेंकडे होते, म्हणजे अविभक्त शिवसेनेमध्ये होते. या मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कुडाळ, कणकवली आणि सावंतवाडी हे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी चिपळूणमध्ये शेखर निकम हे आमदार आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. रत्नागिरीमध्ये उदय सामंत हे आमदार आहेत, ते आता मंत्रीसुद्धा शिंदेच्या मंत्रिमंडळामध्ये 3 वेळा निवडून आलेले आहेत. राजापूरमध्ये शिवसेनेचे म्हणजे उद्धव यांच्या शिवसेनेचे राजन साळवी हे 3दा निवडून आलेले आहेत. कुडाळमध्ये उद्धव यांचेच दुसरे सहकारी वैभव नाईक हे आमदार आहेत, 2 वेळा निवडून आलेले आहेत. कणकवलीमध्ये नितेश राणे निवडून आलेले आहेत. गेल्या ज्या वेळेला नारायण राणे पडले होते त्यावेळेलाही नितेश राणे निवडून आले होते. सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर हे आमदार आहेत. म्हणजे उदय सामंत आणि दीपक केसरकर दोघंही आज मंत्रिमंडळात मंत्री आहेत, शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत. 6 आमदारांपैकी 2 आमदार हे शिंदेच्या शिवसेनेकडे आहेत, भाजपचा एकही आमदार नाही. इथे भाजपचा आमदार जो आहे तो फुटकळपणेच निवडून येत होता. कधी बाळा माने आमदार झाले, कधी आणखीन कोणी आमदार झालं वगैरे वगैरे, पण भाजपचा प्रभाव या मतदारसंघावर कधीही नव्हता. आत्ता शिंदेच्या आणि नारायण राणेंच्या निमित्ताने भाजपला ही संधी वाटते की ह्या मतदारसंघामध्ये शिरकाव करण्याची. आत्ता निवडणूक लढवली कमळावर तर उद्या एखाद 2 विधानसभा मतदारसंघांवरही दावा सांगता येईल. हा भाजपचा खरा डाव आहे, हे लक्षात घ्या. भाजप का शिरगाव करताय, भाजपने राणेंच्या काट्याने काटा का काढलाय याचा विचार आपण करायला पाहिजे. राणे निवडून आले तर प्रश्नच नाही, ही जागा भाजपकडे जाईल, पुढे भाजप त्यावर क्लेम ठेवू शकेल, त्या जोरावर 2 तरी विधानसभा मतदारसंघ मागू शकेल. राणे पडले तर सुंठी वाचून खोकला गेला. अमित शहांचा हा सरळ हिशोब आहे. मग राणेंना अडगळीत टाकायला मोकळं. आत्ता इतके दिवस राणेंचा जो उपयोग होता तो केवळ उद्धव ठाकरेंवर शाब्दिक हल्ले करणं एवढाच उपयोग होता. राणे असतील, नितेश राणे असतील, तेवढंच काम त्यांच्याकडे दिलेलं आहे भाजपनी असं वाटत होतं, अन्यथा त्यांचा भाजपला फारसा उपयोग नव्हता. आता राणे निवडून आले तर खासदार होतील, भाजपकडे एक जागा येईल आणि राणे पडले तर मी मस्त म्हटलं त्याप्रमाणे कटकट गेली अशी अवस्था होईल. पण या मतदारसंघात जरी नारायण राणे यांची ताकद असली, कणकवली, कुडाळ वगैरे मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये, तरीसुद्धा आता हा पूर्वीचा राजापूर मतदारसंघ नाही, लक्षात घ्या. हा आता सिंधुदुर्ग रत्नागिरी असा मतदारसंघ आहे. त्यामुळे रत्नागिरीचा एक मोठा भाग या मतदारसंघामध्ये आहे, रत्नागिरीचा एक दुसरा भाग रायगड मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे राणेंना एकट्याच्या जीवावर ही निवडणूक जिंकणं अशक्य आहे. राणे उमेदवार व्हायला, भाजपचे उमेदवार व्हायला नकार देत होते, त्याचं एक महत्त्वाचं कारण हे आहे. आणि मधल्या काळात राणेंचा प्रभावसुद्धा कमी झालेला आहे. राणे स्वतःसुद्धा थोडेसे शांत झालेले आहेत, मवाळ झालेले आहेत, भानगडी थोड्या कमी झालेल्या आहेत. नितेश राणेंची बडबड सोडता फार काही मोठा उपद्व्याप त्यांनी किंवा नारायण राणेंच्या सोबतच्या जे कार्यकर्ते आहेत गुंडगिरी करणारे त्यांनी काय केलेलं नाही. पण जर आपल्याला शिवसेनेच्या, शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांचं म्हणजे उदय सामंत आणि दीपक केसरकर यांचं सहकार्य मिळालं नाही तर आपण ही निवडणूक जिंकू शकत नाही, असा ठोकताळा नारायण राणे यांनी मनाशी बांधला होता, हे लक्षात घ्या. म्हणून नारायण राणे आपलं सगळं शत्रुत्व विसरून, दीपक केसरकर आणि नारायण राणे ही लढाई जुनी आहे. दीपक केसरकर आधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, त्यानंतर जेव्हा शरद पवारांनी राणेंविरुद्ध लढू नका, शांत बसा असं सांगितलं, तेव्हा ते शिवसेनेत आले. शिवसेनेत येऊन ते राणेंशी लढत होते, पण राणे काँग्रेसमधून भाजपमध्ये गेले, त्यामुळे भाजप शिवसेना युतीमध्ये आले, त्यामुळे त्यांची अडचण झाली, हे लक्षात घ्या. पण आज एवढं सगळं राजकारण बदललंय, फिरलंय की दीपक केसरकर ज्यांनी आयुष्यभर राणेंचं शत्रुत्व निभावलं आणि राणेंचा मुकाबला केला, त्यांच्यावर राणेंना सहकार्य करण्याची वेळ आलेली आहे. दीपक केसरकर यांना घरी भेटायला त्यांच्या घरी गेले नारायण राणे. दुसरीकडे उदय सामंत यांच्याशी सुद्धा त्यांनी जमवून घेतलं. खरं तर उदय सामंत नाराज आहेत. उदय सामंतांचा आग्रह होता की आपला भाऊ किरण सामंत जो खूपच ॲक्टिव्ह आहे आणि ज्यांच्यावर गंभीर आरोपसुद्धा केले जातात या भागामध्ये, त्याला तिकीट द्यावं, त्याला निवडून आणण्याची हमी उदय सामंत देत होते. पण अमित शहांना खात्री वाटली नाही. अमित शहांच्यामुळेच आम्ही माघार घेतली मनाचा मोठेपणा दाखवून, असं उदय सामंत यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे उदय सामंत किरण सामंतांना तिकीट न दिल्यामुळे दुःखी आहेत, नाराज आहेत. त्यांनी सहकार्याचं आश्वासन दिलं आहे, पण प्रत्यक्ष मैदानावर दीपक केसरकर आणि उदय सामंत यांचे कार्यकर्ते राणेंना सहकार्य देतील का, हा खरा प्रश्न आहे. हे सहकार्य जर मिळालं तर राणेंची ही नौका जी आहे ती पहिलं तीराला जाईल, म्हणजे निवडणूक जिंकू शकतील. पण हे सहकार्य जर मिळालं नाही तर पहिल्या 3-4 फेऱ्यातच राणे पिछाडीवर पडतील. राणेंना खूप दुःख सहन करावं लागेल, पराजयाचा सामना करावा लागेल. राणे असं म्हणतायत की माझं 2.5 लाखाहून अधिक माझी आघाडी असणार आहे, त्याकडे लक्ष देऊ नका, कारण एवढी आघाडी राणेंना या मतदारसंघात मिळणार नाही, यापूर्वी कुणालाही मिळालेली नाही आहे. राणेंच्या गर्जना आणि वल्गना फार असतात, पण मुळामध्ये हा धनुष्यबाणावर शिक्के मारणारा मतदारसंघ आता मशालीवर कसे शिक्के मारणार हे पाहण्यासारखं होईल. ही उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी आणि विनायक राऊत जे उद्धव ठाकरेंचे खासदार आहेत त्यांच्यावर जबाबदारी आहे. विनायक राऊत जर गावोगावी आपलं मशाल हे चिन्ह पोचवू शकले, उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती या सगळ्या भागामध्ये अजून टिकलेली असली आणि लोकांनी पूर्वीप्रमाणेच जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आपली शिवसेना मानली तर राणेंचा पराभव होऊ शकतो. राणेंसाठी ही लढाई अजिबात सोपी नाही, अत्यंत चुरशीची अशी लढाई आहे. आणि आता विनायक राऊत यांच्या दृष्टीने ही लढाई खूपच इंटरेस्टिंग झालेली आहे. याच्याकडे नारायण राणे मैदानात म्हटल्यावर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना नवा उत्साह येणार हे स्वाभाविक आहे. समोरचा शत्रू जेवढा मोठा आणि जेवढा आपला जुना जुना शत्रू, आणि नारायण राणे आणि शिवसेनेचा सगळा संघर्ष आपल्याला माहिती आहे, तो काही पुन्हा सांगण्याची गरज नाही. पण नारायण राणेंना हरवण्यामध्ये शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना जेवढी मजा येईल तेवढी ती किरण सामंत यांना हरवण्यामध्ये आली नसती. त्यामुळे आता संघर्ष फारच रोचक झालेला आहे. शिवसेनेचे, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते उत्साहाने कामाला लागणार. या मतदारसंघावर मुंबईचा प्रभाव मोठा आहे, त्यामुळे मुंबईतूनही कार्यकर्ते गावोगावी जाणार. त्या मानाने शिंदे यांची शिवसेना जी आहे ती उदय सामंत आणि दीपक केसरकर यांच्यावर अवलंबून आहे. सावंतवाडी आणि रत्नागिरी भागामध्ये, मधल्या सगळ्या भागामध्ये राणेंच्या विरोधात लढणारी शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे. अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष या मतदारसंघाकडे लागलेलं असेल, पण भारतीय जनता पक्ष किती चाणाक्षपणे खेळ्या खेळतो हे यावरून दिसलेलं आहे. शिंदे आग्रह धरू शकले नाहीत या मतदारसंघासाठी. याच्या बदल्यात कदाचित त्यांना ठाणं मिळेल किंवा आणखीन कुठचा तरी मतदारसंघ मिळेल, नाशिक मिळेल, माहीत नाही आपल्याला. पण शिवसेनेचा 1996 पासून शिक्का असलेला मतदारसंघासाठी शिंदे आग्रह करू शकले नाहीत, आग्रह धरू शकले नाहीत आणि आपलं म्हणणं पूर्ण करू शकले नाहीत, हे सत्य आहे. शिवसैनिकांमध्ये याचा एक काय मेसेज जाणार आहे, काय संदेश जाणार आहे ते पाहावं लागेल. पण हा शिंदेंचा आणखी एक पराभव आहे. आमची शिवसेना ही बाळासाहेबांची शिवसेना असं शिंदे सतत म्हणत असतात, पण बाळासाहेबांना प्रिय असा जो मतदारसंघ होता तो मतदारसंघ आपल्या पदरात पाडून घेण्यात शिंदे अयशस्वी ठरले, ही आता वस्तुस्थिती आहे.
मित्रो, आपण लक्ष ठेवूया या मतदारसंघाकडे. इथला प्रचार आणि इथली लढत ही मनोरंजक असेल, त्यामुळे माझंही लक्ष आहे, तुम्ही लक्ष ठेवा. आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, मित्रमंडळींना सांगा, बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार किंवा व्हिडिओ करणार तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं इंटिमेशन येईल. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.